नमस्कार, मी दीपाली राऊत पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. भापकर टिळेकर माळ्याचा रस्त्यांचा प्रश्न कामे मार्गी. सासवडजवळील भापकर टिळेकर मळ्याचा अनेक वर्षाचा रस्त्याचा प्रश्न वेगवेगळ्या कारणांवरून पुढे जात होता. पण 8 मार्च महिला दिनानिमित्त या भागातील महिला व पुरुष एकत्र येत रस्त्याचे प्रश्न मार्गी लावण्याचे ठरवले. माजी आमदार संजय जगताप व भाजपाचे युवा नेते बाबाराजे जाधवराव यांच्या मध्यस्थीने या रस्त्याचे कामे मार्गी लागले व संजय जगताप यांच्या हस्ते श्रीफळ फोडून रस्त्याच्या कामाचा शुभारंभ होऊन एकदाचा सर्वांनी निश्वास सोडला. यावेळी माजी आमदार संजय जगताप, सरपंच शोभा झेंडे, माजी सरपंच गुलाब झेंडे, बापूसाहेब टिळेकर, ज्येष्ठ समाजसेवक गणपत शितकल, उद्योजक दिलीप झेंडे, पोलीस पाटील बाबासाहेब झेंडे, रमेश भापकर, गोकुळ टिळेकर, नामदेव टिळेकर आदी उपस्थित होते. गणपत शितकल, गुलाब झेंडे, साक्षी भापकर, दिलीप झेंडे यांनी विचार व्यक्त केले. यावेळी अनिल खंडू टिळेकर, सुधाकर टिळेकर, कृष्णा टिळेकर, बळीराम टिळेकर, राजेंद्र टिळेकर, भाऊ टिळेकर, दादा भापकर, गोकुळ भापकर, सखाराम भापकर, नवनाथ भापकर, सागर भापकर, सुभाष भापकर, अनिल भापकर, योगेश काळे व सर्व टिळेकर भापकर महिला उपस्थित होत्या. गेली 20 वर्षे हा रस्ता होत नसल्यामुळे विद्यार्थ्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत होते. रस्ता नसल्यामुळे आम्ही जे हाल सोसले याबद्दल बोलताना महाविद्यालयीन विद्यार्थी साक्षी भापकर हिला अश्रू अनावर झाले. यावेळी माजी आमदार संजय जगताप बोलताना काय म्हणाले ते पहा.
चालू.
दिवे पंचकृषीमधील खूप दिवस प्रलंबित असलेला रस्ता
बोलू नका.
पुरंदर हवेलीचे माजी आमदार माननीय संजय सर यांच्या माध्यमातून परत स्थानिक गावामधील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, सरपंच शोभाताई झेंडे यांच्या सर्वांच्या माध्यमातून तो 8 मार्च जागतिक महिला दिनी खुला झाला व आज या रस्त्याचं अधिकृतरित्या संजय सर आणि सरपंच मॅडम यांच्या शुभ हस्ते आपण उद्घाटन केलं आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी भापकर आणि टिळेकर वस्तीमध्ये अत्यंत संवेदनशील असलेला रस्ता सर्व शेतकऱ्यांच्या सहकार्यातून व्यवस्थितपणे काम त्याचं चालू झालं. त्याबद्दल टिळेकर असतील, भापकर मंडळी असतील, या सर्वांचंच आम्ही दिवे ग्रामपंचायत आणि आमच्या दिवे ग्रामपंचायत सरपंच शोभाताई झेंडे असतील, दिलीपबाबा असतील, गणपतराव शितकल असतील, पोलीस पाटील असतील, या सर्वांच्या वतीने या मंडळींचं खूप वर्षाचं स्वप्न होतं ते साकार झालं. त्याबद्दल मी या सर्वांचे आभार मानतो आणि या रस्त्याचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो.
भापकरथळ या ठिकाणी इनाम वस्ती, इनामाची विहीर ते चोंदीचा ओढा, गावचा ओढा असा जवळपास 1.5 ते 1.75 किलोमीटरचा प्रलंबित असा जो रस्ता होता, त्याचं काम अनेक दिवस त्या ठिकाणी काही अपरिहार्य कारणास्तव त्या ठिकाणी खोळंबलेलं होतं. परंतु सर्व समस्त भापकर मंडळी असतील, समस्त टिळेकर मंडळी असतील, यांच्या सामंजस्यातून एकत्र बैठक घेऊन त्यातून निश्चितपणाने चांगल्या पद्धतीचा मार्ग निघाला आणि हा रस्ता आमचे सहकारी मित्र भापकर यांनी सांगितल्याप्रमाणे महिला दिनाच्या दिवशी म्हणजे 8 तारखेला त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं खुल्या करण्यात आलेला आहे आणि त्याचं भूमिपूजन या ठिकाणी पुरंदर हवेलीचे माजी कार्यक्षम आमदार, आमचे मार्गदर्शक आदरणीय संजयजी जगताप सर यांच्या उपस्थितीत या ठिकाणी त्यांच्या या कामाचं भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्त दिवे पंचक्रोशीचे विद्यमान सरपंच शोभाताई झेंडे, दिवे पंचक्रोशीचे आदर्श पोलीस पाटील बाळासाहेब गेनबा झेंडे, माजी सरपंच बापूसाहेब सोपाना टिळेकर, माजी सरपंच गुलाबतात्या झेंडे, त्याचबरोबर या ठिकाणी सर्व भापकर स्थळातील सर्व तरुण मित्र रमेश बापू भापकर असतील, गोकुळ भापकर असतील, नामदेवरावजी टिळेकर असतील, त्यांचे सर्व सहकारी चांगाभाऊ टिळेकर, गोकुळभाऊ टिळेकर, त्याचबरोबर या ठिकाणी आमचे सर्व मित्रपरिवार, या ठिकाणी महिला भगिनी बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. खऱ्या अर्थानं जी अडचण होती ती अडचण दूर झाल्यानंतर सर्वांच्याच त्या ठिकाणी <clears throat> मनात एक चांगल्या प्रकारची भावना त्या ठिकाणी निर्माण झाली आणि खऱ्या अर्थानं जाण्या येण्यासाठीचा जो मार्ग होता तो या ठिकाणी खुला झालेला आहे. सर्वांच्याच मनात तो आनंद या ठिकाणी दुगुणित झालेला आहे आणि हा रस्ता अशा पद्धतीने खुला झाल्यामुळं सर्वांनाच त्या ठिकाणी शाळेचे विद्यार्थी असतील, शेतकरी असतील, माल घेऊन जाणारे आमचे सर्व बांधव असतील, त्यांना या रस्त्याची नितांत गरज होती. तो खुला झाल्यानं सर्वांच्या मनात आनंदाची भावना निर्माण झालेली आहे. अशा पद्धतीने हे काम मार्गी लागलेलं आहे. सर्वांना त्या ठिकाणी या गोष्टीचा आनंद झालेला आहे. धन्यवाद.
तर बऱ्याच वर्षे चाललेले ही काम होत नसणार, त्याला योगायोग आल्याशिवाय बी काही गोष्टी होत नाहीत असं मानल्या जातं. तसं योग आला आणि योगाप्रमाणे त्या रस्त्याचं काम चालू झालं आहे. दोन्ही टिळेकर असतील, भापकर असतील, अत्यंत त्यांनी हालाती तिथं दिवस काढलेले आहेत. त्याला कुठंतरी वाचा फुटली एवढंच सांगतो मी आणि थांबतो.
शब्द नाही आहेत, परंतु जसा माझा जन्म झाला तसा आम्ही पाहतोय की आम्हाला 1 किलोमीटर ओढ्याचा रस्ता पार करून जावं लागायचं. तिथं रस्त्याच्या तिथं गेल्यावरती
सायलेंट.
पाण्याची बॉटल हातात घेऊन जावे लागायची, पाय धुवायचे तसेच कॉलेजला जायचं. कधी कधी तर इतकं जास्त पाणी असायचं ओढ्याला की ओढ्यातून आमच्या जे घरचे असतील त्यांच्यासोबत हात धरून पार करावं लागायचं. आता 20 वर्ष झालं, जसं मी जन्म झाला तेव्हापासून हे चालू आहे आणि खरंच आम्हाला खूप त्याची अडचण होती. आमचे सरपंच असतील, माझे आमदार असतील, सरांनी आम्हाला खूप मदत केली आणि त्यांच्या सहकार्यातून तसेच आमच्या परिवारातून सर्वांनी मदत केली, त्यामुळे हा रस्ता खुला झाला आहे आणि आम्हाला इतका खूप आनंद झाला आहे. म्हणजे आम्हाला वाटलं नव्हतं हा रस्ता होईल, पण ह्यांनी खूप सहकार्य केलं, त्यामुळे त्या सहकार्यातून आमचा रोड झालेला आहे.
टिळेकर मंडळी, सरपंच, आमदार साहेब, शोभाताई झेंडे असतील, गुलाबताते असतील, पोलीस पाटील असतील, असंच सहकार्य इथून पुढं आम्हाला करत राहावं हीच आमची इच्छा. बाकी काय नाही, सर्वांना शुभेच्छा.
कृषीतून सासवडकडे जोडणारा खरं म्हणजे अनेक वर्ष प्रलंबित असणारा आणि आम्ही सगळी मंडळी त्यासाठी प्रयत्न करणारा रस्ता आज या ठिकाणी भूमिपूजन म्हणून प्रत्यक्ष रस्त्याला काम त्या ठिकाणी सुरू झालं आहे. आणि विशेष म्हणजे 8 तारखेला महिला दिनाच्या दिवशी भापकर मंडळी असतील आणि विशेषतः टिळेकर मंडळी सगळ्यांनीच त्या रस्त्यासाठी सहकार्य केलं आणि एकत्रितपणे विचाराने आज हा सगळा रस्ता त्या ठिकाणी पूर्ण होतोय. वैशिष्ट्य असं आहे ह्या रस्त्याचं की मला आठवतं आहे 2009पासून या रस्त्याचा पाठपुरावा आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी करतोय. आज वैशिष्ट्य असं आहे की ज्या भापकर मळ्यातून आणि ह्या वॉर्डातून ग्रामपंचायतीचे सदस्य म्हणून शोभाताई येतात, त्या सरपंच असतानाच नेमकं बरोबर ना तात्या, नेमकं ह्या रस्त्याचं परवानगी पण पूर्ण झाली, सगळ्यांनी मान्यताही दिली आणि भूमिपूजन पण होतंय. आज या कार्यक्रमासाठी खरं म्हणजे त्यांचं सहकार्य लाभलं, ते बाबाराजे उपस्थित राहणार होते, काही कारणामुळे येऊ शकले नाही. माजी सरपंच गुलाबतात्या या ठिकाणी आहेत, आपल्या गावचे चेअरमन आदरणीय शीतलकर अण्णा या ठिकाणी आहेत, गावचे पोलीस पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत, टिळेकर भाऊ आहेत, टिळेकर तात्या, अण्णा, बाप्पू, अण्णा, सगळीच मंडळी म्हणजे सगळी मंडळी एक जीवाने आज या ठिकाणी एकत्रितपणे उपस्थित आहेत. आणि खरं म्हणजे एखाद्या वस्तीला किंवा गावाला जोडणारा रस्ता हा किती महत्त्वाचा असतो, अतिशय थोडक्या शब्दांमध्ये साक्षीताईने आपल्या सगळ्यांच्या समोर सांगितलं, कारण जो अनुभवतो त्यालाच त्याचं महत्त्व कळतं. आणि त्या काळामध्ये म्हणजे शाळेच्या किंवा कॉलेजच्या काळामध्ये कशा प्रकारे जावं लागत होतं ही तर शाळेतल्या मुलींनी तिची हे सांगितली, परंतु तीच परिस्थिती सर्वसामान्य शेतकऱ्याची होती की शेतात पीक असताना, भाजीपाला असताना डोक्यावरती घेऊन जावं लागायचं. निश्चितपणे काही परिवारांना त्याच्यामुळे तोशिश लागली जमिनीची, परंतु त्याच्या कित्येक पटीने फायदा हा सगळ्यांना आपल्या एकत्रितपणे होणार आहे. आणि निश्चितपणे ह्या रोडमुळे आज इथे भाजीपाला असेल किंवा तरकारीसुद्धा मोठ्या प्रमाणावरती आपण करू शकणार आहे. सासवडला आपल्या दिव्याला चांगल्या प्रकारचं मार्केट त्या ठिकाणी चालू आहे आणि एक वेगळी ओळख भाजीपाला फळबागांमध्ये आहे. आता येताना बघितलं सीताफळाची अनेक झाडं आहेत, कांदा लागलेला आहे, इतरही भाजीपाला त्या ठिकाणी आहे. आणि मनस्वी सगळ्यात महत्त्वाचा आनंद आहे की आज सगळ्यांच्या घोळेमुळेने या ठिकाणी होतं. आणि अतिशय मार्मिक शब्दात आबांनी आणि दादांनी त्या ठिकाणी सांगितलं. आबांनी तर अतिशय आपल्या गावच्या भाषेमध्ये त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं. आणि खरोखर आहे की एखादी गोष्ट व्हायला गुलाब तात्या म्हटल्याप्रमाणे तो मुहूर्त किंवा ती वेळ यायला लागते आणि अतिशय योग्य वेळेला त्या ठिकाणी सर्वच परिवारांनी एकत्रित येऊन आणि विशेषतः टिळेकर परिवार आणि भापकर परिवारांनी एकत्रित येऊन हा केला आहे.
वेळ काळच लागतो त्याला.
निश्चितपणे हा रस्ता बघून आपल्या तालुक्यातले अनेक रस्ते, पानंद रस्ते असतील, वस्ती वाडी वस्तीकडे जाणारे रस्ते असतील, हे काही किरकोळ कारणांमुळे किंवा संवाद नसल्यामुळे केवळ ते अडलेले आहेत किंवा केवळ ते थांबलेले आहेत. हे रस्ते पण त्या ठिकाणी जुळायला किंवा वाढायला तयारी होईल. मला आठवतं या ठिकाणी मार्केट कमिटीचे माजी संचालक संभाजी नाना आहेत, त्यांनी पुढाकार घेऊन असंच त्या ठिकाणी भोसलेवाडीच्या रस्त्याचं सुद्धा त्या ठिकाणी अशाच प्रकारे म्हणजे 50-60 वर्ष प्रलंबित रस्ता केला. त्यावेळेस सगळे बसले, थोडंसं हे झालं, पण आज वैशिष्ट्य असं आहे की एक वर्षानंतर सगळे एकत्र झाले आणि सगळे म्हटले आम्हाला सगळ्यांनाच त्याचा फायदा झाला आणि निश्चितपणे तो होतो. मी मनापासून खरं म्हणजे साक्षी, त्यांच्या सगळ्या मैत्रिणी, सगळ्या महिला भगिनी त्या दिवशी माझ्याकडे घरी पण आल्या होत्या आणि त्यांच्या डोळ्यातलं पाणी किती, आजच्या डोळ्यातलं पाणी खरं म्हणजे ते आनंद अश्रू आहेत. आणि मनस्वी मी सगळ्यांचंच मनापासून या ठिकाणी गावचे सरपंच शोभाताई असतील, माजी सरपंच तात्या असतील, अण्णा असतील, पोलीस पाटील आहेत, आबा आहेत, सर्व भापकर मंडळी या ठिकाणी आहेत, सर्व टिळेकर मंडळी या ठिकाणी आहेत, सगळ्यांचंच मनापासून कौतुक करेल. आम्ही फक्त निमित्त आहोत, परंतु तुम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे हा विचार केला आणि म्हणून हे शक्य झालं. मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. गुढीपाडवा कालच आपलं मराठी वर्ष सुरू झालं आहे आणि निश्चितपणे आता भापकर मळ्याच्या प्रगतीला आपल्या मुलांचे म्हणजे आज दिव्याची ओळख अधिकाऱ्यांचं गाव म्हणून त्या ठिकाणी आहे, मळ्याची पण ओळख आता तशीच चांगल्या प्रकारची होईल ही अपेक्षा सगळ्या मुलांच्याकडून त्या ठिकाणी ठेवतो आणि मनापासून आपल्या सगळ्यांना गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि अशी चांगली सुरुवात इथून पुढच्या काळामध्ये व्हावी हीच प्रार्थना करतो.
भापकर आणि टिळेकर तसेच गावातून आलेले सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी सरपंच आणि सध्या या ठिकाणी सरपंच पदावर उपस्थित असणारे दिलीप आबाच मी असं त्यांना म्हणतो, कारण दिलीप आबा एकदा बोलता बोलता म्हणले, मी आत्तापर्यंत खूप प्रयत्न केला पण मला काही निवडून येता आलं नाही, पण आज मीच निवडून आलो आहे. अशा प्रकारचा त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे यापूर्वीच त्यांनी सांगितला आणि त्यांच्या मनात आत्तापर्यंत जर निवडून आले नसले तर आत्ता मात्र ते निवडून नुसते आले नाहीत, तर सामाजिक कार्यामध्ये धडाडीने सर्वांची कामं कशी व्यवस्थित होतील आणि प्रश्न कसे सोडवायचे तसं पाहिलं तर आबांचं शिक्षण कमी पण समाजाचा अनुभव जास्त, आणि यातून या ठिकाणी हा योग जुळून आला. यापूर्वी हा योग आला होता पण काही कारणामुळं तो लांबला आणि पुन्हा त्याच ठिकाणी आपण ते उद्घाटन केलेलं आहे. या सर्वांचं या ठिकाणी मी सर्व टिळेकर कुटुंबीय आणि भापकर कुटुंबीय यांच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. आणि बारीक सारीक काही हेवे दावे यापूर्वी होते, बोलता बोलता काही वेळा आपल्या मनातून काही शब्द जातात, तोंडातून शब्द जातात, तर त्या शब्दाचा विपरीत अर्थ कोणी घेऊ नये.
वाईट बोल नका एकमेकाला.
या ठिकाणी गुलाब तात्या असतील आणि प्रामुख्याने या ठिकाणी जीवन भापकर, माझा या कामासाठी त्यांच्याशी कायम संपर्क असायचा आणि प्रत्येक वेळी त्यांची भूमिका ही सहकार्याची असायची. अशीच भूमिका सर्वांनी ठेवा. तुमचंही स्वप्न पूर्ण झालं आणि आम्हालाही जे हवं होतं ते मिळालं. याचं कारण तुम्हाला रस्ता नाही आणि टिळेकर कुटुंबियांना सुद्धा या शेतातून बाहेर जायला सर रस्ता नाही. हा रस्ता या बाजूने व्हावा यांची पूर्वीपासून आमची इच्छा होती. गुलाब तात्या सरपंच असल्यापासून सर्वांनी तो प्रयत्न केला आणि आबांच्याच हस्ते हे काम होणार होतं. हा एक योगायोग म्हणावं लागेल किंवा त्यांच्या हाताला जे यश आहे, त्यांची कौटुंबिक परिस्थिती तुम्हाला सर्वांना माहिती, मी त्याच्याविषयी काही बोलत नाही, पण त्यांनी जी झेप घेतली ते केवळ त्यांच्या स्वभावामुळं आणि सामाजिक कार्यामध्ये कशा प्रकारे वागावं हे आपण सर्वांनी त्यांच्याकडून समजून घेतलं तर बरं होईल. या ठिकाणी या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन करून या ठिकाणी दोन शब्द थांबवतो.